वडापाव. ह्याच्या पुढचं मानगाव स्टॉप.
डायरेक्ट मानगाव.
येस. आपण आता फायनली मानगावच्या रस्त्यावरती पोहोचलो आहे आणि बघू शकता काय आहे जेवणात. आम्ही नमस्कार मंडळी, Ultimate Journey with Zarekar मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्लॉग आपला आहे टुवर्ड्स कोल्हापूर. मी, हर्ष आणि माझा जो भाचा आहे, ज्याचं लग्न आहे आता एक महिन्यानंतर, त्याला घेऊन आपण आता देवदर्शनाला चाललेलो आहे पत्रिका ठेवायला. तर पत्रिका वगैरे ठेवणार आहे. इथे बघा कोण आहे दिसते आपल्याला, हे बघा ठाण्यामध्ये. हा, आम्ही ठाण्यामध्ये सी एन जी फिल करतोय आपण आता गाडीमध्ये. आणि आधी आपला हॉल्ट असणार आहे मानगाव, अनिकेतच्या मामा मामीकडे, त्याचं तिथे केळवण आहे. ठीक आहे, केळवण झालं की आपण टुवर्ड्स कोल्हापूर ज्योतिबाला निघणार आहे. तिथून मग दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या त्याच्या नेक्स्ट व्लॉग असणार आहे आपला ज्योतिबा आणि महालक्ष्मी. तिथे आपण पत्रिका ठेवणार. पत्रिका ठेवून झाल्यावरती गावी येणार आहे इस्लामपूरमध्ये, माझ्या मूळ गावी, वडिलांचं गाव. तिथे काही नातेवाईकांना, आजूबाजूवाल्यांना पत्रिका वाटून मग परत मुंबईला येणार आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला एंडपर्यंत बघायचा आहे, पूर्ण बघायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.
या नाश्ता करायला या.
कुठे पोचले आपण आता?
पनवेलच्या जस्ट पुढे आपण नाश्ता करतोय.
पनवेलला बसलो आम्ही आता. वडापाव आणि आमलेट पाव, बघा गरम गरम वडापाव. ह्याच्या पुढचं मानगाव स्टॉप.
डायरेक्ट मानगाव.
येस.
फायनली आपण कोलाडला पोहोचलेलो आहे.
कोलाड
रस्ता चांगला असल्यामुळे आपण लवकर लवकर अंतर पार केलेलं आहे आपण. सगळीकडे ब्रिजची कामं चालू आहेत, हे बघा तुम्हाला दिसेल.
बस आपल्याला कॉपीराईट आहे ना, गाण्यामध्ये का बोलतो मग काय असे काय तुम्ही व्हिडिओ जाणार आपला कॉपीराईट.
नाही कुठे गाण्यात आलं नाही जाणार. अजून काय मुंबई गोवा हायवेची कामं काय अजून पूर्ण झालेली नाही आहेत.
हा आरामात होणार हो, जेव्हा मतदान होणार तेव्हा.
आरामात म्हणजे कधी आपले पोरांची पोरं झाल्यानंतर मग
नाही नाही, जेव्हा इलेक्शन येणार ना तेव्हा ती कामं होणार.
रोडची कामं काय अजून पूर्ण झालेली नाही आहेत.
हा आता परत एकदा गोव्याला जाऊया आपण, तेव्हा पण नाही होणार ती काम.
हां, बघू आता नेक्स्ट टाइम परत गोव्याला जाऊया रोडची कामं बघण्यासाठी.
त्या कामाधंदे नाही ना आपल्याला, फक्त रोडच दाखवायचे.
हां, डायव्हर्जन डायव्हर्जन रात्री ॲक्च्युली खूप त्रास होतो त्याच्यामुळे. रात्री चालले बेकार.
अरे खूपच ट्रॅफिक. मग अशी तुम्ही बोलले लांजा आला काय लांजा, तोच तो रोड होता ऍक्च्युली.
हा
रात्री येताना ट्रॅफिक लागलेली बा, सिंगल रोड.
हा तर आता मानगावला आपण एक पंधरा वीस मिनिटामध्ये मानगावला पोहोचूय.
येस,
आपली गाडी काय शंभरच्या खाली आहे नाही, शंभरच्या खाली आपली गाडी येतच नाही आहे, त्यामुळे लाल आपण मानगावला लवकर लवकर पोहोचू.
आपण पटापट लवकर लवकर पोहोचूया.
अनिकेत गाडी चालवतोय, हवाई जहाज चालवतोय, उडते गाडी
मग तुम्ही पण तेच चालवता, तुम्ही एमिरेट्स चालवता दुबईवालं,
एमिराती.
Business class.
चला कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. हा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. आपण डायरेक्ट इस्लामपूरला जाणार आहे, वाळवा सासरवाडी, बायकोच्या गावी आहे.
इस्लामपूरला जाणार आहे, वाळव्याला.
किती खुश झाली आहे बघा, हे बघा. काल रात्रीपासून माझ्या गावाला जायचं, माझ्या गावाला जायचंय. अरे हो,
सर्वजणच करता, तुम्ही दर महिन्याला जाता गावाला, आम्ही दहा वर्षातून एकदा जातोय, खुशी होणार ना.
आता आम्ही पण. अच्छा ठीक आहे ठीक आहे. आता आपण मानगावला जाणार आहे, आपण चिकन दाबणार आहे तिकडे. त्यानंतर पुढे आपण डायरेक्ट जाणार आहे इस्लामपूर.
येस,
हा पूर्ण व्हिडिओ आजच्या दिवसाचा असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.
चला, मानगावचं ट्रॅफिक बघ, नेहमी नेहमी जेव्हा पण येतो हे ट्रॅफिक असतं. रोड छोटा असल्यामुळे गरमी तर खूपच आहे बाहेर.
हम्म किती वेळ झाला आपण ट्रॅफिक मध्ये?
अर्धा तास.
अर्धा तास. डेस्टिनेशन आपलं दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, पण अर्धा तास ट्रॅफिक मध्ये आपण.
जवळ आले ना हो.
हो, जवळ आले. आपल्याला घर सापडलेलं आहे, रस्ता सापडलेला आहे आणि मामा गाडीमध्ये आहे.
रस्ता सापडलेला आहे.
मामा कोपऱ्यावर उभे होते.
पुन्हा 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 पुन्हा
इथे इथे
इथून इथून आता राईटने.
हा
हो रे, थांब, ते बाई येते, बाईने उडवणार का?
हा
लास्ट टाइम अनिकेत आला नव्हता.
फर्स्ट टाइम
हो,
त्या कोपऱ्यात लाव, तिथे कोपऱ्यात लाव, तिथं त्या कोपऱ्यात
कुठल्या? इथेच लाव, रिव्हर्स घेऊन लावलं.
नको लावू दे कोपऱ्यात, लावू दे पुढे.
जाऊ दे कोपऱ्यात, जाऊ दे पुढे.
आहे. हवाई जहाज चालून आलेलो आहे आम्ही. तीन तासाचा प्रवास दोन तासात काटलेला आहे आम्ही. दूर पळून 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 पळून.
शूटिंग शूटिंग कर.
शूटिंग चालू है. अनिकेत तेरे लिए सरप्राइज है, पहले मैं जाती हूँ, तू इधर ही रुक.
हा
तू रुक, ए तू रुक ना यार, रुक ना.
पुऱ्यांचा वास येतोय.
दिसते काय?
नंदिनी मॅडम हा मी आली.
आणि चप्पल का?
सॉक्स काढा ना. पाय
पाणी
आत जावं लागेल हर्ष मला.
कशाला
हा अरे मग नंदिनी नाही येणार ना मग.
मग?
हा मी येते ना बाहेर.
नाही ना.
हा कोणाचा बापू?
हा आपल्याकडे परी आलेली आहे.
अरे मला थांबा जरा, पकडलं मी तुम्हाला. पकड. हळू वाकू नको तेवढंच.
येतं वाटतं मला. मामी आहे वत्री.
कुठली होती रे?
तुझ्या पोरासला
कुठली तरी?
गप
पोरसला घेऊन जाणार आता मी माझ्या गावी.
जा ना. घे
ए चल ना रे, येतोयस ना?
थांब. दे त्याला, तुला
काय झेंडा बिंडा लावला असेल ना?
थांबा आणि थांबा.
हे अनिकेत थांब, घाई नको करू, थांब जरा.
तिने केला पण आता थांब ना.
<laughs>
स्वतःनी बनवलं.
गुलाब बनवलं कोणी?
तनू
कोणती तन्नू बिन्नू आम्ही ना ओळखत. तन्नू बोलत पण नाही आमच्याशी ती.
अरे पिशवी लगेच ह्याच्या करतोय.
Welcome.
तुला
लाडका भाचा आणि
केळवण
काय लिहिलंय?
लाडका भाचा अनिकेत.
लाडका भाचा अनिकेत केळवण.
हे हाच बोर्ड मी घरी घेऊन जाते.
ए, पण दोघांसाठी, आत्या आणि मामासाठी, बरोबर की नाही हो?
बरोबर.
आमच्या दोघांचा आहे ना तो बोर्ड.
मग आम्ही नाही आहे तुमच्या मध्ये.
हा, तुम्ही तुमचा वेगळा बनवून टाका, आम्ही आमचा वेगळा आहे ना. ये आमचा भाचा आहे ना तो.
बसा बसा बसा.
हे बघ.
बाय.
मामा आत्या पाणी बिणी द्यायचं पाहुण्यांना. आत्ताच एवढी ती.
चालेल.
कसं वाटतं तुम्हाला?
मस्त केळवण्याचं आणि करा दाबणार आपण पण.
मॅडम पहिल्यांदा एकदम असं एकदम हिरोईन बनून आली आहे. साडी वेगळी आहे मॅडमची. वा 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 वा.
वा वा वा.
तनू ये ना, ही दिसणार नाही युट्यूबला.
ए, दिसणार नाही परी.
हा, युट्यूबला कोणाला यायचं त्यांनी या. युट्यूब मध्ये सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. युट्यूब मध्ये जाऊन हाय कर.
आणि पाणी.
काय आहे जेवणात?
ए, मस्त.
आणि आम्ही आम्ही इथे नॉन व्हेज आणि हा व्हेज. कसं आहे जेवण? मस्त. सगळे जेवायला बसलो आम्ही इथे.
तुला बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजी घे तुला.
अजिबात नाही, बटाट्यामुळे माझा काल जो काय प्रॉब्लेम झालाय ना तो माझा मला माहिती.
मग वडापाव कसं खाल्ले
वडापाव तो खाल्ला घाबरून घाबरून.
तुम्ही?
चला जेवूया आता आपण मस्तपैकी आणि निघायचंय.
माझं जागा रिकामी आणि जागा रिकामी. हा आमचा बाप्पा तो अजून खातो. किती वेळ झाला खातोय, ताट संपणार. आने दो आने दो और आने दो. हे जे बघ चिकनच्या वाटी संपली. भात बाय भात वाढते अजून.
हो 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 हो, काय माझं ना. हा बघा.
आता घे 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 खा.
ए, हो.
वाह, क्या एक्टिंग कर रही है,
ते टाळली
वाह क्या एक्टिंग कर रही है.
अजून काय संपतच नाही बाबा. काय हवंय तुला अजून? काय काय ग बघ, हे बघ कोल्ड्रिंक बघा, दोन दोन ग्लास. हे इकडे हे इकडे. चला चला आरामात जेव. वॉशरूमला गेली होती म्हणून वेळ लागला
अरे वॉशरूम म्हणजे काय?
म्हणून. तर ठीक आहे, जेव जेव आरामात.
चला
माझा काम जेवणाचा केला आता.
बक्षीस देऊया, लग्न करतोय म्हणून आपण
तरी आता
धन्यवाद.
बक्षीस. हा
तुम्ही तिथे कोण ना?
फोटो काढ,
बक्षीस समारंभ आहे.
ये.
फोटो पण काढणार.
नाही फोटो काढावा.
आम्ही काढतो बरोबर.
कोण तुझ्या मोबाईलमध्ये का?
चल
बक्षीस समारंभ मी पाठवते ना.
पा- पाठवते ते.
अरे तो हसला की येत नाही मग. हा व्हिडिओ मध्ये.
धन्यवाद.
चला आता पुढचा प्रवास वाळवा.
आता तो फोडताय बघ.
काय मराठी माणसाला गिफ्ट भेटल्या फोडवायला फोडल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे आकार त्यांनी साईज आकार बघ,
दारूची बॉटल पाहिजे याच्यामध्ये.
ए, शक, चुकीचं केलं.
आकार बघून
शेट चुकीचं केलं यार.
चुकीचं केलं यार.
बोलली होती ना मी तुला, मी तो वही तुम्ही उसने मेरे को आयडिया दिया. वा वा वा.
जीनी का ये है, घसेगा तो ये निकलेगा.
हा नाही रे, शोपीस आहे वो.
असा काय शेपचा शोपीस आहे.
अरे तो कलर चेंज होतो, आतमध्ये पाणी येते. खोल ना, एवढं पॅकिंग करून ठेवलं मी. याच वर्षी लग्न आहे त्याचं, याच वर्षी लग्न आहे.
व्हेरी डेंजरस.
चालू कर, हात खालतून बटन दाब. हा चालू करते. हे बॅटरी टाकली आहे का?
नाही, थांब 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 थांब.
बॅटरी टाकावी लागते त्यांची.
हा
चार्जिंग नाही.
चार्जिंग आहे.
जेवण एकदम दाबून झालेलं आहे, फुल एकदम. आणि जेवण जिरवण्यासाठी ते काय चाललंय बघा, हे बघा, लहान मुलांच्या हातातून बॅडमिंटन घेऊन स्वतः खेळते. हे बघा, हे बघा, हे बघा, खा खा खायचं, जीर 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 जिरवायचं.
खाल्लेलं जिरवतोय,
हे बघा,
खाल्लेलं जिरवतोय.
नाही जमत तर नाही खायचं ना एवढं, कशाला खायचं एवढं. चला आता निघायची वेळ झालेली आहे, एक पाच मिनिटात आपण निघतोय. इथून डायरेक्ट आपण जाणार आहे सासरवाडी म्हणजे बायकोच्या गावी, डायरेक्ट वाळवा.
आता आपण पोचलेलो आहे आंबेनळी घाट,
झालं का रे?
जो आपल्याला महाबळेश्वरला सोडेल.
केबल नसेल सपोर्ट.
आंबेनळी घाटामध्ये आहोत. जरा कामं चालू आहेत घाटाची, म्हणजे माझ्या मते एक्सटेंड करतात आहे रोड, सिंगल रोड आहे तर कामं चालू आहेत, मध्ये मध्ये रोड खराब आहे.
हो
पण हा ॲक्च्युली घाट सध्या बंद आहे हर्ष ना, जास्त रहदारी नाही आहे या घाटावरती ॲक्च्युली, एक्सप्रेस वे झाल्यामुळे.
नाही, या बाजूला जास्त कोण आहे,
आणि रात्रीच्या वेळेस जरा
डेंजर आहे.
डेंजर आहे हा घाट. आत्ताच इकडे सगळे माकडं वगैरे दिसतात आम्हाला.
सामान सगळं लोड केले आम्ही आपल्या गाडीत. गावावरून आलेलो आहे, चाललोय परत गावी.
कसा वाटला व्ह्यू? Top view.
कसा वाटला टॉप व्ह्यू आपल्या गाडीमधून? मस्तपैकी एक नंबर आहे आंबेनळी घाट. पावसाळ्यात सॉलिड असेल याचं ना हस व्ह्यू, पण खूपच छोटा आहे यार हा घाट. बघ ना, हा बघ जवळच आलाय डायरेक्ट पूर्ण माझ्या खिडकीच्या इथेच.
काय?
दगड होता मोठा वरती.
हो,
डेंजर आहे ऍक्च्युली हा. पावसाळ्यात माती सर करून खाली येत असेल. हे बघा दगड सर माझ्या वरती एक आता दगड होता लेफ्ट साईडला पूर्ण एकदम जवळ.
अबे दगड आलं खाली.
ऍक्च्युली हा रोडच एवढंच आहे तर काय करणार ना, गव्हर्नमेंटने सोडून दिलेले हा ताम्हिणी हा.
ताम्हिणी घाट बनवलाय लोकांनी चांगला.
दगड बघ ना कसले जवळ आलेत सगळे. काम चालू आहे, काम चालू आहे.
माळशेज वाला ना? नाही, ताम्हिणी घाट वेगळा आहे.
ताम्हिणी घाट वेगळा आहे, एक नंबर आहे तिकडे.
ताम्हिणी घाट इथून पुणे आहे, समजा इथून या बाजूने पुण्याला जायचं तर ताम्हिणी घाट क्रॉस करायला लागतो असा.
हम्म welcome to Satara.
board लावून ठेवतात ते लोक पहिले.
Satara main city मध्ये पोहोचलेलो आहे आपण मस्तपैकी.
येलो आणि
बिल्डिंग कशी आहे पण.
सॉलिड आहे ना
साताऱ्याला काय खायचं बोलली तू?
साताऱ्याला. कंदी पेढे. आवाज कमी करा गाण्याचा,
आवाज कमी करू वाढू?
कमी करा. आणि आपण आता आलेलो आहे सातारा मार्केट.
ते हे बघ ना, बॉक्स आहे बघ चष्म्याचा ब्लू कलर.
नमस्कार मंडळी, आता आपण कराडला पोचलेलो आहे आणि आता आपण जेवायला बसलेलो आहे. इथे आपण मागवले आहे मटन कोल्हापुरी, रोटी, चपाती. भेटूया जेवल्यानंतर. तर मंडळी, आपण आता फायनली वाळव्याच्या रस्त्यावरती पोचलो आहे आणि बघू शकता तुम्ही आमचा गावचा रोड आहे हा. दोन्ही बाजूला अंधार, हॉन्टेड वाटतं ऍक्च्युली, पण हॉन्टेड नाही आहे. दोन्ही साईडला आहे ना सकाळचं जे दृश्य असणार आहे ते वेगळं असतं, रात्रीचं वेगळं असतं, कारण का इथे स्ट्रीट लाईट नाही आहेत आणि दोन्ही साईडला आपली ऊसाची शेती असते. बघू शकता थोडं थोडं ते दिसत असेल तुम्हाला. शेवटी आता आपण डायरेक्ट आजीकडे जाऊन व्हिडिओचा शेवट करूया.
नमस्कार. फायनली आपण आपल्या आजीच्या घरी पोहोचलेलो आहे. ही एवढीशी छोटीशी बाबू.
काय नाव तुझं?
शर्वरी.
हातात
पूर्ण नाव सांग. शर्वरी.
शर्वरी बाळकृष्ण गायकवाड.
ये
अच्छा, गायकवाड. दाखव मेहंदी, दाखव तुझी.
मेहंदी काढली आहे, दिवाळी आहे, उद्याचा पहिला दिवस.
अरे वा, दिवाळीची मेहंदी, व्हेरी गुड.
माझी आजी आहे. आम्ही पोहोचलोय आता घरी. आता उद्याचा दिवस आहे आपलं देवदर्शन आणि मग मुंबई परत बॅक टू वसई.
आज दिवसभरात काय काय केलं?
सकाळी मानगावला हाणलं, मानगावला जाऊन जेवलो, तिथून आलो. खूप प्रवास झालाय ऍक्च्युली, दमलोय आता, झोपायची तयारी आणि उद्या सकाळी उठून मग देवदेव करून मग परत परतीचा प्रवास. चला, आणि ज्योतिबाला जायचंय.
काय रे?
हम्म. आणि?
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.